नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्ह्यातील महात्मा गांधी चौक पोलिसांनी राज्यातील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीवर मोठी कारवाई केली आहे आणि या कारवाईत पोलिसांनी तब्बल एक कोटी सतरा लाख छप्पन्न हजार शंभर रुपयांच्या बनावट नोटा तसेच नोटा छापण्यासाठी वापरलेले लॅपटॉप, प्रिंटर, रंगासहित वाहने असा मोठा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या प्रकरणी सहा जणांना अटक करण्यात आलेली असून एक मुख्य सूत्रधार देखील पोलिसांच्या ताब्यात आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप पुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांच्या विशेष सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यात आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुकादरम्यान बनावट चलनाची देवाणघेवाण रोखण्यासाठी पोलिसांनी विशेष मोहीम सुरू केली. या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी पथक तयार करून गोपनीय माहितीच्या आधारे निलजी वामनी रोड कोल्हापूर ब्रिजखाली संशयितांवर छापा टाकला. यावेळी सुप्रीत देसाई राहणार गडहिंग्लज याला अटक करून त्याच्याकडून बनावट चलन मिळाले. तपासादरम्यान त्याने आणखी साथीदारांची नावे उघड केली. पुढील तपासात पोलिसांनी राहुल राजाराम जाधव राहणार कोरोची, तालुका हातकणंगले याला कोल्हापूर शहरातून अटक करून त्याच्या कार्यालयातून लॅपटॉप, प्रिंटर, बनावट नोटा जप्त केल्या. या दोघांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी आणखीन संशयित इब्रार इनामदार, नरेंद्र शिंदे, सिद्धेश म्हात्रे यांना पुणे बेंगलोर हायवेवरून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून मिळालेल्या एकवीस लाख एकवीस हजार तीनशे किमतीच्या बनावट नोटा आणि इनोव्हा कार जप्त करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार अभिजित राजेंद्र पोवार राहणार गांधीनगर कोल्हापूर याला शिताफीने अटक केली. तो पूर्वीपासूनच बनावट चलन प्रकरणात गुंतलेला असून त्याच्यावर कोल्हापूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. महात्मा गांधी चौक पोलिसांनी सांगितले की या कारवाईत एकूण एक कोटी सतरा लाख छप्पन्न हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त झालेला असून पोलिसांकडून अजून काही आरोपींचा शोध सुरू आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलेलं आहे की बनावट नोटा किंवा अशा अवैध व्यवहारांबाबत कोणतीही माहिती असल्यास त्वरित पोलिसांना कळवा.